श्रीमती इंदुबाई सुरेश मगर यांच्या शेवगाव तहसील कार्यालयासमोर आंदोलनास शेवगावचे पवनकुमार साळवे, अनिलकुमार इंगळे, चंद्रकांत कर्डक सर, राजू मगर, सतीश मगर, किरण शिरसाट, निरंजन बुरुडे, कुणाल इंगळे अशा विविध राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांनी इंदुबाई सुरेश मगर यांना जाहीर पाठिंबा दिला. संवाददाता शेख युसुफ, News eighteen Ahmednagar Darpan.
Shevgaon येथील गट नंबर सातशे चारमधील गटाची मोजणी आणि सिटी सर्वेची मोजणी करताना उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी चुकीची अर्धनिश्चिती नकाशा तयार केला. आम्ही त्यांना वारंवार विनंती केली, तक्रारी अर्ज दिले, त्यावर त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळं आज इंदुबाई सुरेश मगर ज्या त्या जागेचे मालक आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी Republican Party of India, Panther Ripai, Bhimshakti, Bauddha Mahasabha, Bodhi Bodhisattva Yuva Sanghatana आणि सर्व मागासवर्गीय जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्याच्यामध्ये किरण शिरसाट असेल, प्रदीप मोहिते असतील, हरी बोरुडे असतील, सगळ्या कार्यकर्त्यांच्या समवेत या ठिकाणी आज आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. त्यामुळं शासनाला आमची एवढीच विनंती आहे की जो उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जो कारभार चालू आहे अनागोंदीचा, त्याला कुठेतरी आळा बसवावा आणि जी पिळवणूक चालू आहे सर्वसामान्य माणसाची ती थांबवावी आणि मगर कुटुंबियांना न्याय द्यावा.
शासनाने तुमचे ठोस पावलं जर उचलले नाही तर त्याची पुढची दिशा?
त्याची पुढची आता आज आम्ही साडेपाच वाजेपर्यंत या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. त्याची दखल घेतली नाही तर पुन्हा वरिष्ठाला आम्ही भेटणार आहोत, म्हणजे जिल्हाधिकारी यांच्या कानावर ही गोष्ट घालावर घालणार आहोत. आणि त्याच्यानंतर जर दखल घेतली नाही तर केंद्रीय अनुसूचित जाती आयोगाला आम्ही याच्यापूर्वी तक्रार केलेली आहे, त्याच्या स्तरावरती चौकशी होईल. कारण ती पूर्ण जागा मगर कुटुंबियाची होती, सात एकर आठ गुंठे जागा होती. तिथल्या अधिकाऱ्यांनी चुकीचे कागदपत्र बा तयार करून, बनावट कागदपत्र तयार करून, रेकॉर्डला खाडाखोड करून ती जागा पंचायत समितीला दिली. वाचनालयाने त्या ठिकाणी अनधिकृतपणे वाचनालय सात ते आठ गुंठे जागेवर उभा केलेलं आहे. पुन्हा वडार समाजाला त्या ठिकाणी जागा दिली, ज्या वडार समाजाला जागाच नव्हती त्यांना त्या ठिकाणी जागा दिली, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, त्यांना गरजच होती, त्या जागेवर आमचं काही दुमत नाही. परंतु पंचायत समितीला जी जागा दिलेली आहे बेकायदेशीरपणे दोन एकर, तर त्या दोन एकरपेक्षा साडेतीन ते चार एकरावर पंचायत समितीने कब्जा केलेला आहे. वाचनालयाने सुद्धा आणि अनधिकृतपणे ती जागा बळकावलेली आहे. समोर टपरीधारक आहेत सात साठ सत्तर, यांच्यावर कारवाई करावी म्हणून सात एप्रिलला प्रयाग अच्युत मगर यांनी निवेदन दिलं होतं, तक्रारी फिर्यादी अर्ज दाखल केला होता, त्याच्यावर अजून कोणत्याच प्रकारची कारवाई केली नाही. माननीय खासदार चंद्रकांतजी हांडोरे यांनी एस पी आणि जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात पत्र दिलं, त्याच्यावरही कारवाई नाही. माननीय केंद्रीय अनुसूचित जाती आयोगानं आम्ही दिनांक पंधरा पाच पंचवीसला तक्रार अर्ज दिला, त्याच्यावर कारवाई नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढची आंदोलनाची दिशा आम्ही ठरवणार आहोत.